गुड फ्रिक्वेन्सी जर कॅच करायची असेल तुम्हाला, तर गुड फ्रिक्वेन्सीसाठी आधी सेल्फ मेडिटेट होणं खूप गरजेचं असतं. आणि सेल्फ मेडिटेशनसाठी स्वतःच्या माइंडवर कमांड देणं विथ अफर्मेशन. मग मी तुम्हाला ज्या अफर्मेशन्स शिकवल्या आहेत त्या अफर्मेशन सेल्फ टॉकमध्ये यूज करायच्या असतात. एनर्जी ही फ्लो होण्यासाठी जसं लाईक अट्रॅक्ट्स लाईक, मग आपली फ्रिक्वेन्सी कोणत्या विचारांसोबत मॅच होते, मग आपले विचार, थॉट्स किती प्रोडक्टिव्ह आहेत आणि किती अनप्रोडक्टिव्ह आहेत हे तुम्हाला फक्त मेडिटेशननेच कळणार आहे. म्हणून आधी स्वतःला इनॉव्हेटिव्ह वेने आत्मन इव्होल्युशनमध्ये घेऊन जायचं आहे. ह्या सगळ्या कन्सेप्ट मी तुम्हाला सांगितलेल्या आहेत. हळूहळू तुम्ही स्वतःसोबत सेल्फ टॉक करत असताना, म्हणजे स्वतःसोबत बोलत असताना स्वतःला विचारायचं आहे की तुमच्यामध्ये कोणत्या गुड हॅबिट्स आहेत आणि कोणत्या बॅड हॅबिट्स आहेत. आणि ज्यावेळेस तुम्ही ह्या गुड हॅबिट्स आणि बॅड हॅबिट्स ॲनालाइज करायला सुरुवात कराल, ज्यावेळेस तुम्हाला त्यांचं रिअलायझेशन होईल, त्यावेळेस तुम्ही स्वतःला ओळखायला शिकाल. ह्या कन्सेप्ट तुम्हाला सुरुवातीला जरी थोड्या अवघड वाटत असतील, but practice makes man perfect. तुम्हाला दररोजच्या प्रॅक्टिसने, फाईव्ह मिनिट्सच्या मेडिटेशनने स्वतःमध्ये डिसिजन मेकिंग पॉवर क्रिएट होईल. छोटे छोटे जे डिसिजन तुम्ही घेत असतात त्याच्यातले किती प्रोडक्टिव्ह आहेत आणि किती अनप्रोडक्टिव्ह आहेत हे तुम्हाला समजायला लागेल. ज्यावेळेस तुमचे पॅरेंट्स तुम्हाला सांगत असतात की मोबाईल बघू नका आणि त्यावेळेस तुम्ही त्यांना निग्लेक्ट करतात, पण ज्यावेळेस तुम्ही मेडिटेशन करतात आणि त्यावेळेस तुम्ही स्वतःला विचारा, मोबाईलचे डिसॲडव्हान्टेजेस काय काय आहेत. थोडक्यात त्याचे ॲडव्हान्टेजेस पण आहेत, म्हणजे फायदे पण आहेत, तोटे पण आहेत. पण मग तुम्ही खरंच फायदे म्हणूनच मोबाईल बघतायत का हे स्वतःला आधी विचारा. आणि गुड हॅबिट्स डेव्हलप करण्यासाठी दररोज फाय मिनिट्स मेडिटेशन तर केलंच पाहिजे, बट दररोज एक्स्ट्रा रीडिंगमध्ये दोन पेजेस असले पाहिजे तुमच्या शाळेतल्या सिलेबसच्या व्यतिरिक्तसुद्धा. घरात असं एक बुक आणून ठेवायचं आहे, भलेही ते सहा महिन्यांनी कंप्लीट झालं वाचून तरी चालेल, पण दररोज एक पेज वाचलंच गेलं पाहिजे. ती हॅबिट असली पाहिजे न विसरता. जसं आपण श्वास घेणं कधी विसरतच नाही आहे, ते माइंड बॉडी सोलला ते ॲटोमॅटिक हॅबिट झालेली आहे. तो एक निसर्गाचा रूल झालेला आहे. सोप्या भाषेत सांगायचं तर ती हॅबिट तुमच्यात डेव्हलप झाली पाहिजे. कदाचित तुम्हाला ह्या कन्सेप्ट समजायला किंवा पचायला अवघड असणार आहे, पण repeat and repeat and repeat हे तुमच्या माइंडसेटमध्ये गेल्यानंतर नक्कीच तुमचं माइंड प्रोग्रामिंग पॉझिटिव्ह वेने असणार आहे. आता तुम्ही डोळे बंद करून जे ॲक्च्युलायझेशन करतायत की तुमच्या गुड हॅबिट्स कोणत्या, त्या अजून डेव्हलप झाल्या पाहिजेत म्हणून काय करायचं, हे जे तुम्ही स्वतः टॉक करतायत, सेल्फ टॉक करतायत, तसंच बॅड हॅबिट्स ज्या आहेत त्या कशा रिमूव्ह झाल्या पाहिजेत, कारण तुमच्या बॅड हॅबिट्स तुम्हीच रिमूव्ह करू शकतात. फॉर एक्झाम्पल, काही मुलं पालकांना उलटून बोलतात, ही बॅड हॅबिट झाली. अशा कुठल्या कुठल्या बॅड हॅबिट्स आहेत तुमच्यात आणि त्या कशा रिमूव्ह झाल्या पाहिजेत हे तुम्ही तुम्हाला स्वतःलाच विचारलं पाहिजे. त्याच वेळेस तुम्ही व्हर्सटाईल जिनियस बनणार आहात हे लक्षात घ्या.